आजचे लोकवृत्त दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस, powered by Elite Boutique Hotel, Wadephata, Satara. राज्यातील सर्व शाळांत बारावीपर्यंत मराठी विषयाची सक्ती, राज्य सरकारचे परिपत्रक जाहीर. मूल्यमापनाबद्दल मात्र अस्पष्टता. दहिवडी येथील चारा छावणी भ्रष्टाचार प्रकरणी जिल्हाधिकाऱ्यांनी अहवाल सादर करावा, मुंबई उच्च न्यायालयाच्या खंडपीठाचा आदेश. कोल्हापूर पुणे वंदे भारत एक्सप्रेसची ट्रायल यशस्वी, सातारकरांना लवकरच अनुभवता येणार वंदे भारत एक्सप्रेसची सफर. महात्मा फुले जन आरोग्य योजना व मुख्यमंत्री सहायता निधी याच्यात गैरप्रकार करणाऱ्या हॉस्पिटलना शिवसेना स्टाईलने धडा शिकवणार, सचिन मोहिते, जिल्हाप्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांचे वक्तव्य. महात्मा फुले जन आरोग्य योजनेला बगल देत रुग्णालयांकडून लाखोंची बिले सिव्हिल हॉस्पिटल परिसरातील काही रुग्णालये वसूल करत असल्याचा केला आरोप. संबंधित रुग्णालयाचा गोरखधंदा चव्हाट्यावर आणण्याचा दिला इशारा. सणासुदीच्या तोंडावर खाद्यतेलाच्या किमतीत वाढ. खाद्यतेलाच्या किमतीत प्रति किलो वीस ते पंचवीस रुपयांची वाढ. सरताळे विकास सेवा सोसायटीला जिल्हा बँकेचा उत्कृष्ट विकास सेवा सोसायटी पुरस्कार. जिल्हा बँकेच्या चौऱ्याहत्तराव्या वार्षिक सभेत मिळाला पुरस्कार. ना पंचनामे झाले ना नुकसान भरपाई मिळाली. खरीप पिकाच्या नुकसानीकडे सरकारचे दुर्लक्ष. नुकसान भरपाईपासून शेतकरी वंचित. सातारा जिल्ह्यात गणेशोत्सव विसर्जनासाठी पाच हजार पोलिसांची कुमक तैनात. गृहरक्षक दलाचे जवान, स्वयंसेवक असणार मदतीला. साताऱ्यात बीम लाईट लावणाऱ्या तिघांविरोधात गुन्हा दाखल. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाचे उल्लंघन केल्याप्रकरणी करण्यात आली कारवाई. साताऱ्यात गणेशोत्सवातील देखावे पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी. विविध प्रकारच्या आणि वेगवेगळ्या विषयांवरील देखाव्यांची नागरिकांना भुरळ. साताऱ्यात बावीस सप्टेंबर रोजी कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या एकशे सदतीसाव्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. संस्थेचे अध्यक्ष शरद पवार राहणार उपस्थित. साताऱ्यात गणेशोत्सव काळात कोयता हातात घेऊन दहशत माजवल्याप्रकरणी दोघांवर गुन्हा नोंद. विलासपूर येथील जय हनुमान मित्र मंडळासमोर घडला प्रकार. साताऱ्यातल्या निकृष्ट रस्त्यांच्या विरोधात डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडिया यांचे चड्डीफाड आंदोलन. ज्ञानेश महाराव यांना अटक करा, श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राचे कराड पोलिसांना निवेदन. ग्रामपंचायतीच्या मासिक मिटिंगला हजर न राहिल्याने सदस्यत्व रद्द. कलेढोण तालुका खटाव येथील सदस्याचे सदस्यत्व मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांनी केले रद्द. म्हसवड येथे तृतीयपंथीच्या खुनाने माण तालुक्यात खळबळ. पोलिसांकडून अवघ्या सहा तासात आरोपी जेरबंद. प्रेमसंबंधातून खून झाल्याची प्राथमिक माहिती. ग्रामपंचायत वहिवाटीचा रस्ता मिळणेकामी फलटण तालुक्यातील निंबोरी गावच्या रहिवाशांचे झेडपीसमोर बेमुदत उपोषण सुरू. निंबोरी गावचे रहिवासी कमलाकर कांबळे आणि इतर लोक करत आहेत उपोषण. कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवून सण साजरे करा, फलटण ग्रामीण पोलीस निरीक्षक सुनील महाडिक यांचे आवाहन. फलटण ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीतून चौदा जण हद्दपार. कायदा व सुव्यवस्था राखणे कामी पोलिसांची प्रतिबंधात्मक कारवाई.
लोकवृत्त न्यूजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.